जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहरानजीकच्या कोरोची गावाच्या हद्दीत ऋषभ राजू खरात वय वर्ष तीस या युवकास मध्यरात्री ताब्यात घेऊन त्याच्याजवळील सहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचे मेफेड्रॉन एम डी पदार्थ जप्त करण्यात शहापूर पोलिसांना यश आलं. अवघ्या आठ दिवसात येथील पोलिसांनी नशाखोरीच्या या दोन मोठ्या कारवाईंमुळे नागरिकांमध्ये मोठी चर्चा चालू झाली आहे. शहापूर पोलिसांनी पंचगंगा साखर कारखाना ते कोरोची या रोडवरील कोरोची गावच्या हद्दीत साईनाथ वजन काट्याजवळ मध्यरात्री ऋषभ खरात या तीस वर्षीय युवकास ताब्यात घेतलं. तो तेथील लोकमान्य नगर या वसाहतीमध्ये राहतो. आरोपी खरातकडून सहा लाख सत्तर हजार दोनशे रुपये किमतीचा मॅफेड्रॉन एम डी हा एकशे चौतीस किलो चार ग्राम वजनाचा अंमली पदार्थ, दोन हजार पाचशे रुपये रोख आणि पाचशे रुपये किमतीचे अन्य साहित्य असा एकूण सहा लाख त्र्याहत्तर हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या आरोपी खरात विरुद्ध पोलिसांनी गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारवर परिणाम करणारा पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क व बावीस क नुसार गुन्हा नोंद केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, श्रीकृष्ण दरेकर, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, महेश कोरे, अर्जुन फातले, रोहित डावळे, सतीश कुंभार, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे आदी पोलिसांनी केली आहे. यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासो जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांनी मार्गदर्शन केलं. जिल्हा पोलीस प्रमुखांनी कोल्हापूर जिल्ह्यात मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश दिल्यावर पोलिसांनी विशेष मोहिमा हाती घेतल्यात. खरात यांच्याबद्दल माहिती मिळताच कारवाई झाली आहे. ही कारवाई शहराच्या उत्तर टोकाला आणि आठ दिवसापूर्वी दक्षिण टोकाला नशा आणणाऱ्या इंजेक्शनच्या बारा बाटल्या जप्त केल्या होत्या. विशेष म्हणजे या दोन विक्रेते आणि एक ग्राहक अशा तीन जणांना अटक झाली होती. दोन विक्रेते दोन वेगवेगळ्या ठिकाणाहून सापडले होते. वस्त्रनगरी इचलकरंजीमध्ये नशिले पदार्थ साठा म्हणजे व्यसनाच्या अधीन झालेले युवक यांची संख्या मोठी असणार, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. तर जर्मनी गँग नावाच्या टोळीतील युवक आणि अल्पवयीनकडून जवाहर नगरात सतत गुन्हे उघडतात, गांजासह अन्य अंमली पदार्थ सेवन केले जात असल्याचं दिसून येतं, अशा पण प्रतिक्रियाही नागरिकांनी दिल्यात. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.